zee Marathi वाहिनीवरील lakahat ek amcha dada या मालिकेतून राज्यश्रीची भूमिका साकारणारी अभिनेत्री ईशा संजयने नुकतंच इंस्टाग्रामवर आस्क मी सेक्शन घेतलं होतं. यामध्ये तिने आपल्या चाहत्यांच्या प्रश्नांना दिलखुलास उत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. या सेक्शनमध्ये ईशाने वैयक्तिक आयुष्याबद्दल खुलासा करत प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून ईशा ऐश्वर्या व अविनाश नारकर यांचा मुलगा अमेय नारकर याला डेट करत असल्याची चर्चा सोशल मीडियावर सुरू होती. आता ईशाने संजय बरोबरचा फोटो शेअर करत आपलं प्रेम व्यक्त केलं आहे. ईशाला नेटकऱ्याने तुझं लग्न झालंय का दीदी असा प्रश्न विचारला. या प्रश्नावर अभिनेत्रीने दिलेलं उत्तर वाचून दोघंही लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहेत हे स्पष्ट होत आहे. अमेय नारकरचा फोटो शेअर करत ईशाने नेटकऱ्यांना म्हटलं, लग्न नाही झालं कारण कोणीतरी खूप दूर आहे सध्या, असं उत्तर दिलं आहे. याशिवाय या पोस्टमध्ये ईशाने अमेयला टॅगसुद्धा केला आहे. यावरून दोघेही एकमेकांना डेट करत असून लग्न करण्याचा विचारात आहे असं स्पष्ट होत आहे. सध्या अमेय परदेशात उच्च शिक्षण घेत आहे, त्यालाही इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं आहे असं ऐश्वर्या यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं आहे.